सुसंस्कृत भारदस्त असलेल्या या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितकेच सुसंस्कृत असलेली लोक आपण काय बाजारभूंग विचाराची आणि खऱ्या अर्थानं बाजारात जाऊन पाकिटमारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही खिलर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसले नागपूरला त्या लोकांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं खऱ्या अर्थानं आपण अपमान करतो असं होईल बिहार पेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचाळवीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे एखादं कुत्र मुतल्यानंतर छत्र्या जशा उगवते त्या तशा या छत्र्या जिल्हो जिल्ह्या उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुमलेलं झाकण उघडलं तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही घाण झार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा आहे मी बी विस्थापिताचा आहे गोपीचंद पडळकर म्हणतात जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत त्यांचे बाप जाते प्रस्थापित होते अरे भावा तू जा देवेंद्र फडणवीस चमच्याच तोंडात घेऊन आले आणि त्यांना म्हणतो विस्थापितांचा नेता लावलं ही मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही वाचाळ बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जाती पातीमध्ये भांडण लावून जाती धर्मामध्ये भांडण लावून पण मला सांगा तुमच्या जर हिंमत असेल तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं बसणार गुंडाळला कुणाला माहितच नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं काय झालं ह्यांच्या मंत्री सुद्धा कळायला तयार नाही अजून जरा जयंत पाटलांवर बोललं की लाल दिव्याची गाडी मिळेल मंत्रीपद मिळेल ही हव्या असल्या वाचन बडबड चालू आहे बघा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या वेळेस एक रिडकू सोडते ती बघा रिडकू सोडला की ती रिडकू काय करत